महालक्ष्मी मंदिरामध्ये श्रावणी अमावस्या निमित्त भाविकांची दर्शनासाठी गर्दी. लक्ष्मीवाडी, आरग, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथील समस्त भाविकांचे आराध्य दैवत श्री महालक्ष्मी मंदिर येथे आज श्रावणी अमावस्या निमित्त भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. आज श्रावणी अमावस्या निमित्त श्री महालक्ष्मी मंदिर लक्ष्मीवाडी आरग येथे पंचक्रोशीतील आणि आसपासच्या गावातील भाविक भक्तांनी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. सालाबादप्रमाणे याही वर्षी सकाळपासून संध्याकाळपर्यंत महाप्रसादाचे आयोजन संयोजकांकडून करण्यात आले होते. दिवसभर वीस हजारांपेक्षा जास्त भाविक भक्तांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतल्याचे आयोजकांनी सांगितले. सदर महाप्रसादाला पंचक्रोशीतील भाविक भक्त सढळ हाताने मदत करीत होते. महाप्रसादाचे व दर्शनाचे नियोजन संयोजकांनी नेटकेपणाने केले होते.
महालक्ष्मीचा प्रसाद जो आहे आज दोन हजार पंचवीसमध्ये जे सा करताय आम्ही, एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली ह्या प्रसादाची आंबील खिचडी स्वरूपात स्थापना झाली. तत्कालचे खंडूरावजी जाधव, बाबू इमाम नाईक, यशवंत लक्ष्मण खोत, मारुती मानुजी पाटील, शिवाजी अप्पा माळी, सदाशिव रामा माळी अशा बरेचसेच कार्यकर्त्यांनी ह्या टिकवून धरलेला हा महाप्रसाद आज पंचवीस क्विंटल धान्य शिजवून आज कालच आम्ही वीस हजार पत्रव्या दुरण खरेदी केली, तेवढ्या आम्हाला कमी पडत्यात. आणि हा महाप्रसाद वाटप करत असताना प्रत्येक घरातला माणूस माझंच हे काम आहे, महालक्ष्मीचं काम आहे, ते माझं आहे असं समजून काल रात्रभर आज दिवसभर आणि जे दहा पंधरा जे लोक आहेत आपल्यातले कार्यकर्ते ते कमीत कमी पंधरा दिवस ह्या कार्यक्रमासाठी अहोरात्र झटतात. गेल्या वर्षीच आपल्या ज्याने ह्या कार्यक्रमाला स्वरूप आणलं ते कैलासवासी मारुती मानुजी पाटील यांचं दुःख निधन झालं. कारण का कसा पैसा समाजाचा वापरायचा असतो आणि तो कसा टिकवायला लागतो हे त्यांच्याकडनं एक आदर्श घेण्यासारखी व्यक्ती होती. पण त्याला नाविलाज आहे, देवाच्या इच्छेपुढे नाईलाज असतो. हे जे त्यांचं कार्य जे अपूर्ण राहिलेलं आहे, हे कार्य सर्वांनी मिळून शेवटच्या कडेपुतर जसं लावलेलं रोपटं वृक्षाचं करायचं मोठं करायचं असतं ते सर्वांनी त्याला पाणी घातलं पाहिजे तरच ते रोपटं वाढू शकतं. त्याप्रमाणे सर्वांनीच्या गावाच्या कार्यकर्त्यांनी आरग, लक्ष्मीवाडी, शिंदेवाडी सर्वांचंच असं सहकार्य लाभावं अशी मी महालक्ष्मीचरणी प्रार्थना करतो आणि येथे थांबतो.